कुठे जात आहे? पाणी भरायला? पाणी भरायला जा मग जा. काय करत आहे तू? काय करत आहे दीदी? रडत आहे गाईज, बघू शकता तुम्ही, खूप रडत आहे ती. ही मुलगी खूप रडत आहे, बघू शकता. पाणी भरू नाही दिलं त्याच्यामुळं, बघू शकता तिला पाण्याजवळ जाऊ नाही दिलं त्याच्यामुळे रडत आहे खूप.
जाऊ देणार, भरू देणार आहे.
ओली होऊन जाणार तो आता. दीदी दीदी ओली होऊन जाणार तू. ऐ मांग फिर.
उद्या कापणार कोंबडा, असे कोंबडा दोरी बांधलं त्याला.
दीदी टाटा कर, टाटा टाटा कर. हा कोंबडा कोंबडा होत्या ना.
नाही दोरी बांध.
हाती
दोरी बांधायला दे.
तरी बांधी मजा नसतात दोघं.
नाही दोरी बांध. नाही आती आती नाही. आता बांग दे तो, बांग दे, बांग दे सोड.
सोड ना, इथला साधा सिंपल ना सोडता येईल. दीदी सोडता सोडता ता सोड सोड दोरी सोड दोरी सोड तिथं.
सुटाना पेट पेट करीत ना.
कोंबडा ना हात पाय पाय सोड पाय सोड. ये रे सुटी नारायण ते बाई.
दीदी आते आते लय दीदी आते
पाणी पाणी
दे दे दे.
लय ती दोरी लय
ती दोरी ती
लय लय लय.
सुटे ना पैसा.
आता पै
एक दोरी बांधली पाहिला बम जास्त पीठ नको.
दीदी
सासुडीवर सोड बरं
दीदी दीदी टाटा कर टाटा. दीदी मॅनेजर जा मॅनेजर मॅनेजर तुने मॅनेजर तुने मॅनेजर ना.
पैर जा पैर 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 पैर.
जितडे खाट ना माता भांडी घरी काय बी काम
कधी लई तिथं ती माहीत ती आहे ती तिथं हा चालेल चाल चाल चाल.
मग कान माहिती.
हे पहिया
पप्पाला उठाडताय शेगडी परत करी जाणं.
का
काय ना कितला टाइम माणूस बटे आठे करी ना काय दुधत ना दुधत ना काय नाही.
हा कसा गया
कथा कथा कथा.
कसा? हा हा. विशाल काकाला बोलायला दाखाला जा विशाल काकाला बोलायला दाखाला अव्वा तास आहे अव्वा तास ना. हा
आकडे बदलायचा का सरत.
जा विशाल काकाला बोलायला.